जुने अद्रक नवीन अद्रक अशी तफावत केल्याने त्यांच्या भावात देखील 80 ते 90 रुपये फरक येत असल्याने अशा प्रकारे अद्रक खरेदी विक्री न होता राज्यात आता अद्रकाचे सरसकट खरेदी विक्री बंधनकारक होणार असल्याची माहिती राजू शेट्टी यांच्यासह अद्रक उत्पादक शेतकरी शिष्टमंडळाने मंत्री अब्दुल सत्तार यांची भेट घेतल्यानंतर पालकमंत्री अब्दुल सत्तार यांनी याबाबत सविस्तर माहिती दिली.
बसा, हे आमच्या महिला प्रमुख आहे.
नमस्कार, नमस्कार.
राजू शेट्टी साहेबांनी स्वाभिमानी संघटनेच्या जे जे अद्रक उत्पादक शेतकरी आहेत त्या सर्वांचा आज शिष्टमंडळ मला भेटायला आला. मी खरं म्हणजे त्यांचे आभार मानल का माझ्याकडं इथे मुख्यमंत्री महोदय 2 तारखेला येऊ लागले म्हणून मी त्यांना विनंती केली की मी सिल्लोडला आहे. माझ्या विनंतीला त्यांनी मान दिला, सिल्लोडला आले. त्यांना जो त्रास झाला त्याबद्दल मी क्षमा मागल, परंतु शेवटी इकडची जबाबदारी स्वीकारताना ज्या विधानसभेमध्ये झालेली घोषणा, शेतकऱ्यांच्या व्यापाऱ्याकडून होणारी जी काही अडवणूक पिळवणूक आता राजू शेट्टी साहेबांनी सांगितली, त्याप्रमाणे सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेबांनी विधानसभेमध्ये घोषणा केली आणि एकदा विधानसभेमध्ये घोषणा झाली की त्याची अंमलबजावणी तातडीने व्हावी यासाठी राजू शेट्टी साहेब इथे आले आणि त्याची अंमलबजावणीचं आश्वासन मीही दिला होता. तर त्याची अंमलबजावणी आजच मी सर्व मार्केट कमिटीच्या सचिवांना, मार्केट कमिट्यांना तसा आदेश देण्यात येईल का अद्रक व्यापारी जे काही पद्धतीने खरेदी करू लागले ती पद्धत चुकीची आहे. पहिली जी पारंपरिक पद्धत होती त्या पद्धतीने खरेदी करावी आणि जुना नवीन हा वाद करून 80-90% भावामध्ये तफावत असेल तर निश्चित शेतकऱ्यावर कुठेतरी अन्याय होतो. जी राजू शेट्टी साहेबांनी भावना मांडली, शेतकरी संघटनेच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी मांडली.
संभाजीनगर असेल किंवा एकूण सातारा आणि Maharashtra मध्ये मोठ्या प्रमाणामध्ये जे अद्रकाचं उत्पादन घेतलं जातं, गेल्या अनेक वर्षापासून हे उत्पादन घेतलं जातं, परंतु अलीकडच्या 1-2 वर्षाच्या काळामध्ये व्यापाऱ्यांनी नवा अद्रक आणि जुना अद्रक अशा प्रकारची प्रतवारी करून जुन्या अद्रकाला भाव जास्त, नव्याला कमी आणि किमतीमध्ये जवळपास 80-90% इतका फरक पडायचा.